Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महिमानगड, तालुका माण येथे श्री बाळोबा यात्रेनिमित्त आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी सदिच्छा भेट दिली व देवदर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यात्रेनिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भारतीय जनता पार्टी दहिवडी मंडल अध्यक्ष गणेश शेठ सत्रे, माजी सरपंच गोरख मदने, विजय चव्हाण, तात्यासो जगताप, अंकुश जाधव, विराज गांधी, चांगदेव सूर्यवंशी, अक्षय कदम, यात्रा कमिटीचे सदस्य व ग्रामस्थ, मान्यवर व भाविक उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.